वाऱ्याने आयुष्यात कधी केलं नाही ते
या या या, स्वागत आहे. हे आले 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 इकडे.
थांबा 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 थांबा.
आरती घ्या दादा. चला हो या ना. हो भाऊ या.
अहो थांबा, मान मिळतोय तर घ्यायचा, नाही म्हणायचं नाही.
ते हा एसीच चालू आहे ना.
हो हो हो.
फौजी फौजी याच्यावर.
हो हो
इकडे बघा दादा. आरती, हा असं आरती हात वरती घ्या.
हात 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 लाव फक्त, हात वरती घ्या फक्त.
या.
अजून कोण नाही ना? झाले झाले.
हॉलच्या उजव्या बाजूला तिकडे सगळ्यांनी एकत्रित बसावं. माजी सैनिकांनी सगळ्या हॉलच्या उजव्या बाजूला एकत्रित बसावं.
मला नको, मला.
चांगल्या पद्धतीने पार पडेल मला खात्री आहे. आणि fouji आंबवडे ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र पवार यांना मी विनंती करतो की त्यांनी इकडे थोडं माझ्याजवळ या, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. एवढे त्यांना तोपर्यंत इकडे सगळ्यांना बसून घेऊ आपण. माननीय श्री पिंपरी चिंचवड पुणे मंडळाचे अध्यक्ष माननीय सुभेदार प्रकाश पवार साहेब या ठिकाणी असतील तर त्यांनी मी विनंती करतो त्यांनी व्यासपीठावरती आगमन करायचं आहे. सैनिक संघटनेचे अध्यक्ष काशीनाथ पवार साहेब मला वाटतं या ठिकाणी आलेले नाही आहेत कदाचित सर. अं, मी विनंती करतोय उपाध्यक्षांना कॅप्टन विजय जाधव यांना की त्यांनी व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचं आहे.
माननीय माजी नगरसेवक संजय पवार, मी विनंती करतोय आमचे पत्रकार मित्र श्री रवींद्र मालुसरे सर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं. बोल रघुनाथ मामा आमचे त्यांना विनंती करतो, रघुनाथ आहिरे यांना त्यांना नाव सांगा. माननीय सुभाष पवार साहेब यांनाही विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हायचं व्यासपीठावर येऊन. आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करतोय. बंधू, आजचा कार्यक्रम हा फक्त काही फौजी आंबवडे ग्रामविकास मंडळाचा, मुंबई मंडळाचा आहे अशातला भाग नाहीये. आम्ही फक्त या कार्यक्रमाचे निमित्त आहोत. जाऊन हा फक्त आम्ही निमित्त आहोत. मगाशी म्हटल्याप्रमाणे हे निमित्त हे कुटुंब एकत्र करण्यासाठी आम्ही या निमित्त म्हणून इथे काम करतोय. आणि आज खरोखर अख्खं फौजी आंबवडे या ठिकाणी आले असं मला वाटतंय, कारण पुण्याचे अध्यक्ष आलेले आहेत, त्यांना मी विनंती. अगोदर फक्त पुरुष मंडळी सादर करत होती, पण पालवी जत्रेचं खरोखर ही एक कौतुकास्पद गोष्ट आहे की आमच्या बरोबरीने आमच्या
ए, इथेच उभे राहा.
मला बरंच काय शिकवलंय. पाहुणे आले, पाहुण्यांचं स्वागत करा. पूर्वी तर आमच्या पाहुण्यांचं स्वागत करत ना, आजची थोडीशी आधुनिकतेकडे आम्ही गेलो असलो तरी सुद्धा आम्हाला आधुनिकतेकडे जात असताना आमच्या पारंपरिक गोष्टीला काही छेद द्यायला पाहिजे अशातला अजिबात इथे काही कुठे विचार केला जाऊ नये आणि केला जा, जात असेल तर तो चुकीचा आहे. त्यामुळे पाहुण्यांचं स्वागत आपण आज या कार्यक्रमानिमित्त इथे उपस्थित राहिलेले पाहुणे, आता यांना पाहुणे म्हणणार नाहीये, हे आपलेच आहेत सगळे, पण जेव्हा ते व्यासपीठावरती बसतात त्यावेळेला एक निमित्त असतं की त्यांचा पाहुणचार करणं, कारण प्रवास करून आलेल्या मंडळींचा पाहुणचार करणं हे आपलं काम आहे. आणि आजच्या मंडळाच्या आपल्या फौजी आंबवडे ग्रामविकास मंडळ मुंबईच्या वतीने मी या ठिकाणी उपस्थित सर्व पाहुण्यांचा आदर सत्कार करू इच्छितो आहे. मी विनंती करतोय चंद्रकांत शांताराम पवार यांना, पिंपरी चिंचवड पुणे मंडळाचे अध्यक्ष सुभेदार प्रकाश पवार साहेब यांचं त्यांनी स्वागत करायचं आहे.
त्याचबरोबर पुणे मंडळाचे सर्वे सर्वा यांना इथे पुढे येण्याची विनंती करतोय. राजेंद्र मसाले यांचे सर्वे सर्व व सॉरी राजेंद्र पवार वामिका मसाल्याचे सर्व सर्व त्यांनी पुढे यायचंय. मी विनंती, आज आपल्याला आपण आपले सगळे इथे आपण पालक बसलेले आहोत, आई वडील सगळे बसलेले आहेत. आपल्या मुलाला आपण व्यावसायिक दृष्टिकोन द्यायला शिकलं पाहिजे. मला वाटतं आम्ही फक्त त्याला नोकरी एक नोकरी, नोकरी दोन नोकरी, नोकरी तीन नोकरी एवढंच त्याला शिकवतोय. त्याच्या पलीकडे जाऊन थोडीशी व्यापकता आपल्याला करतोय वामिका मसाल्याचे राजेंद्र पवार यांना की त्यांनी हे असे उद्योजक यांनी पुढे येऊन आपल्या ह्या गावातील मुलांना उद्योजक उद्योजक म्हणजे नेमकं काय असतं तो त्यांना दृष्टिकोन देणं गरजेचं आहे. गावचा विकास जर करायचा असेल होणार आहे गावातला. हनुमंत कदम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पुण्या मंडळाचे आमचे तरुण सगळे कार्यकर्ते, अध्यक्षांसह सगळे कार्यकर्ते यांचा एक दृष्टिकोन आहे की माझा गाव हा एकच राहिला पाहिजे, एकच गाव राहिला पाहिजे. आम्ही सगळे जरी पाच भाऊ असलो तरी सुद्धा आम्ही एक आहोत, एक होतो आणि याच्या पुढे एकच राहणार आहोत. आणि आम्ही फौजी आंबवडे ग्राम विकास मंडळ मुंबईचे कार्यकर्ते सगळे या सगळ्यांना एकत्र घेऊन असे कार्यक्रम साजरे करतोय. याचा मला सुद्धा मी या या मंडळाचा एक सदस्य असल्याचा मला निश्चित आनंद होतोय. मी पुढे जातो, मी विनंती करतोय, संजय पवार आलेले नाहीये. संजय, आपल्या तरुण मुलांना राजकारण सुद्धा काही वाईट आहे असं मला मी म्हणत नाहीये. राजकारण सचोटीने केलं तर राजकारण सुद्धा उच्च कोटीचं होऊ शकतं, निश्चितपणे होऊ शकतं. हे अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखे दाखवून दिलेलं आहे. तर राजकारणामध्ये सुद्धा आपण आपल्या तरुण मंडळीला किंवा आपल्या मुलांना पुढे आणू शकतो. पण ते करत असताना त्यांच्यावर तो राजकीय संस्कार कसा करायचा ते करण्यासाठी आमची जी राजकीय मंडळी आता काम करते ती मंडळी मी या ठिकाणी निमंत्रित करतोय. आमच्या मंडळाचे सचिव, धडाडीचे कार्यकर्ते आणि व्यापक दृष्टिकोन असलेला असा तरुण आणि आपल्या मंडळातील प्रत्येक सदस्य स्वागत करायचं आहे. jayhind, jayhind. अरे आवाज नहीं आ रहा है भाई सबका. jayhind. That's it. Thank you very much. Mithun दादा, लोकप्रतिनिधी म्हणून, प्रमुख लोकप्रतिनिधी म्हणून जे हातात आहेत आणि मला वाटतं गावचे आमचे प्रथम नागरिक आदरणीय सचिन पवार, गावचे सरपंच यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय. मी विनंती करतोय अध्यक्ष, मी विनंती करतोय.